मित्रांनो, आपला आजचा विषय आहे जागतिक सत्तेचे जाळे, ट्रम्प, मोदी, अदानी आणि अब्जाधीशांचा नेक्सस. ट्रम्प, मोदी, अदानी कनेक्शनवर बोलूयात. अदानी यांच्यावरील अमेरिकेतले गुन्हेगारी प्रकरण व त्याची आजची सध्याची परिस्थितीवर बोलूयात. अदानी यांचा चीनशी कनेक्शन. आता हिंडनबर्गने पण ट्रम्प सरकार आल्यावर सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून आपली फर्म बंद केल्याचे सूचित केले. ट्रम्प यांचा रिपब्लिकन पक्ष आणि अदानींचे आर्थिक संबंध. ट्रम्प युगातील रशियावरील निर्बंध, भारताचा स्वीकार आणि अदानी यांचा अमेरिकेतील गुन्हेगारी प्रकरणाचा संदर्भ याचा आपल्या भारतावर काय परिणाम होतो ते आपण बघूया. भारताने निर्बंधांचा स्वीकार केला आहे व त्याचे संभाव्य परिणाम. नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे जागतिक सत्तेचे जाळे, ट्रम्प, मोदी, अदानी आणि अब्जाधीशांचा नेक्सस. आजच्या पॉडकास्टमध्ये जर मी तुम्हाला सांगितलं की एक अब्जाधीशांचं जाळं आहे, जे जागतिक राजकारण, अर्थव्यवस्था आणि संसाधनांचं नियंत्रण घेत आहे, तर? डोनाल्ड ट्रम्प, नरेंद्र मोदी, गौतम अदानी आणि एलॉन मस्क हे जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती एका अनोख्या पद्धतीने एकमेकांशी जोडले गेले आहेत. तर ये दोस्ती क्या रंग लाएगी हे भविष्यात लवकरच कळेल, ज्याचा परिणाम सर्वसामान्य लोकांवर होतो. आज आपण या प्रकरणाचा उलगडा करणार आहोत. चला, सुरुवात करूया. ट्रम्प, मोदी, अदानी कनेक्शनवर बोलूयात. डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांच्यातील अनोख्या संबंधाबद्दल आपण ऐकलंय व आपल्याला सर्व माहितीच आहे. ट्रम्प यांच्या अध्यक्षीय काळात दोघांनी हाऊडी मोदी सारख्या कार्यक्रमांमधून आपली मैत्री उघडपणे दाखवली आहे. पण या राजकीय मैत्रीमागे अजून एक गोष्ट दडली आहे. गौतम अदानी यांना याचा मोठा फायदा झाला. ट्रम्प यांच्या धोरणांनी मोठ्या पायाभूत सुविधांवरील गुंतवणुकीत प्रोत्साहन दिलं आणि अदानी यांचा LNG, liquid natural gas क्षेत्रातील व्यवसाय याला पूरक ठरला. अदानी यांच्या कंपन्यांनी करार मिळवले आणि ट्रम्प व मोदी यांच्या मैत्रीचा फायदा घेत आपला व्यवसाय विस्तारला. हा केवळ व्यवसाय आहे का, की अदानी स्वतःला दोन महाशक्तींच्या दरम्यान सेतू म्हणून उभं करत आहेत? अदानी यांच्यावरील अमेरिकेतले गुन्हेगारी प्रकरण व त्याची आजची सध्याची परिस्थितीवर बोलूयात. अदानी यांच्या जागतिक व्यवसायावर वादविवादही झाले आहेत. अमेरिकेत त्यांच्या कंपन्यांवर आर्थिक गैरव्यवहाराचा आणि नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोपांनी खळबळ उडवली आहे. त्यांच्या प्रकल्पांच्या वित्तपुरवठ्याबाबत संशय निर्माण झाला आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की भारतात आणि परदेशात सत्ताधारी नेत्यांच्या प्रभावामुळे अदानी यांना न्यायालयीन कार्यवाहीपासून वाचवलं जात आहे. अद्याप कोणत्याही मोठ्या दोषारोपांची सिद्धता संवैधानिक संस्था, सरकारांनी बळकावल्यामुळे झालेली नाही आहे. पण अदानी इतक्या अडचणीनंतरही सतत विस्तार का करू शकतात? अदानी यांचा चीनशी कनेक्शन. चीनबरोबर भारताचे वाढते तणाव असतानाही अदानी यांच्या कंपन्या चीनी कंपन्यांशी व्यावसायिक संबंध ठेवतात. विशेषतः सौर ऊर्जा क्षेत्रात अदानी यांचा व्यवसाय चीनी उपकरणांवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. टीकाकारांचा दावा आहे की यामुळेच भारताच्या आत्मनिर्भर भारत मोहिमेला फटका बसतो. अदानी यांची ही रणनीती व्यवहार्य आहे का, की तो भारताच्या धोरणांमध्ये एक प्रकारची विसंगती दाखवते. याचा शेवटी विचार करावाच लागेल. हिंडनबर्ग अहवाल आणि अदानींवर परिणाम. 2023मध्ये हिंडनबर्ग रिसर्च अहवालाने अदानी साम्राज्याला हादरवून सोडले होते. अदानीच्या शेअरच्या किमतींनी प्रचंड घसरण केली आणि कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. अहवालानुसार अदानींनी ऑफशोअर शेल कंपन्यांचा वापर करून शेअरच्या किमती कृत्रिमरित्या वाढवल्या होत्या आणि गुंतवणूकदारांना फसवलं होतं. या वादळानंतरही अदानींचा प्रभाव टिकून राहिला, हे कसं काय शक्य झालंय? याबाबत मी आधीच एक एपिसोड केला आहे, तो बघितला नसेल तर नक्कीच बघा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तो एपिसोड नक्कीच बघा. आता हिंडनबर्गने पण ट्रम्प सरकार आल्यावर सोशल मीडियावर एक पोस्ट लिहून आपली फर्म बंद केल्याचे सूचित केले. असो, त्याने आपल्या भारतीयांना काय तर फरक पडणार आहे, पण अमेरिकेची पण आता हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाल्याचे हे द्योतक आहे हे नक्कीच. ट्रम्प यांचा रिपब्लिकन पक्ष आणि अदानींचे आर्थिक संबंध. अदानींच्या रिपब्लिकन पक्षाला अप्रत्यक्ष निधी पुरवण्याच्या चर्चाही झाल्या आहेत. ट्रम्प प्रशासनाच्या काळात अमेरिकेतील त्यांच्या व्यवसायांनी मोठ्या प्रमाणावर विस्तार केला होता. अमेरिकी विश्लेषकांच्या मते ही फक्त एक रणनीतिक लॉबिंग होती की अजून काही त्यामागे शिस्त आहे? भारतामध्ये अदानींचा मोदी सरकारशी असलेल्या जवळकीबद्दल सर्वांना माहितीच आहे. त्यात काही नवीन सांगण्यासारखे काहीच नाही. विमानतळे, कोळसा खाणी, इन्फ्रास्ट्रक्चर कॉन्ट्रॅक्ट्स, पोर्टसारख्या प्रकल्पांसाठी अदानींना मोठे सरकारी कंत्राटे मिळालेली आहेत. त्यामुळे इतर व्यवसायांसाठी समान संधी राहत नाही आणि क्रोनी कॅपिटलिझम वाढते आहे. व ह्याचमुळे भारतीयांसाठी याचा परिणाम काय झाला तर वाढलेल्या किमती आणि निवडीचे घटलेले पर्याय. ट्रम्प ते मोदी, चीन ते अमेरिका, गौतम अदानी यांच्या औद्योगिक व त्याद्वारे राजकीय प्रभावांचं जाळं मोदी भारताचे पंतप्रधान असल्यामुळे जगभरात आणि उद्योगांमध्ये पसरलेले आहे. त्यांची कथा संपत्ती आणि संबंधांच्या शक्तीचं प्रतीक आहे, पण त्यामागचा प्रश्न असा आहे, याचा फायदा सामान्य भारतीय लोकांना होतोय का? ट्रम्प युगातील रशियावरील निर्बंध, भारताचा स्वीकार आणि अदानी यांचा अमेरिकेतील गुन्हेगारी प्रकरणाचा संदर्भ याचा आपल्या भारतावर काय परिणाम होतो ते आपण बघूया. ट्रम्पकालीन रशियावरील निर्बंध आणि त्याचा परिणाम. निर्बंधाचा इतिहास. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षीय काळात रशियावर विविध आर्थिक निर्बंध लादण्यात आले, ज्यामध्ये क्रूड ऑइल आणि ऊर्जेच्या निर्यातीवर भर होता. हे निर्बंध रशियाची जागतिक ऊर्जा प्रभाव क्षमता कमी करण्यासाठी आणि त्यांच्या रणनीतींना आर्थिक आधार मिळू नये यासाठी करण्यात आले. यात भारताची भूमिका. ऐतिहासिकदृष्ट्या भारताने नेहमीच परराष्ट्र धोरणांमध्ये आपलं स्वायत्त स्थान राखलं आहे आणि अमेरिका, रशिया, चीन यासारख्या प्रमुख शक्तींशी संतुलन साधलं आहे. भारताने निर्बंधांचा स्वीकार केला आहे व त्याचे संभाव्य परिणाम. आर्थिक परिणाम. आयातीच्या वाढलेल्या किमती. रशियन क्रूड स्वस्त असतं, त्यामुळे निर्बंध मान्य केल्याने भारताला अधिक महागडं तेल खरेदी करावं लागू शकतं. त्याचा परिणाम महागाई आणि व्यापार तुटीवर होऊ शकतो. ऊर्जा सुरक्षेवरील परिणाम. रशियन ऊर्जापासून दूर जाणं भारताच्या पुरवठा शृंखलावर ताण आणू शकतं, विशेषतः जागतिक बाजारात अस्थिरता असताना. व हे फक्त एका अदानीला वाचवण्यासाठी संपूर्ण भारतीयावर आर्थिक बोजा टाकणे किती योग्य आहे याचा विचार करण्याची वेळ आता आली आहे मित्रांनो. जागतिक राजकीय परिणाम.
अमेरिकेसोबतच्या संबंधांना बळ देण्याचा हा निर्णय आहे, पण त्यामुळे रशियासोबतच्या दीर्घकालीन मैत्रीवर परिणाम होऊ शकतो. भारताच्या नॉन अलाईन भूमिकेवर देखील प्रश्न उपस्थित होतो, कारण यामुळे तो अधिक अमेरिकेकडे झुकत असलाय. गौतम अदानींच्या कायदेशीर अडचणींचा संदर्भ. अदानींच्या अमेरिकेतील वादग्रस्त प्रकरण. गौतम अदानींच्या व्यवसायावर अमेरिका आणि इतर देशांमध्ये आर्थिक गैरव्यवहारासंबंधी संशय व्यक्त केला गेला आहे. हिंडनबर्ग अहवालानंतर अदानी यांच्या कंपन्यांवर गंभीर आरोप झाले आहे, जसे की शेअर बाजारातील गैरप्रकार, भारत अमेरिका कराराचा भाग. काही विश्लेषकांचा अंदाज आहे की भारताने निर्बंधाचा स्वीकार केल्यामुळे अदानी यांना अमेरिकेतील न्यायालयीन अडचणींमधून दिलासा मिळण्याची शक्यता आहे व तो किती खरा ठरतो हे लवकरच आपल्याला कळेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या विषयावरील पॉडकास्टसाठी सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस भेटू. नमस्कार, मी सचिन संघवी.